श्रीराम. आता आपण सत्याहत्तरावा श्लोक बघूया. करी काम निकाम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे, करी छेद निर्द्वंद्व हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. श्रीराम. सत्याहत्तर ते एकशे एक श्लोक सलग नामसाधनेचे म्हणता येईल. नाम आणि ध्यान भिन्न नाहीत. नामातून ध्यानात आणि ध्यानातून नामात येता येते. नामात रंगून जाण्याचा आणि त्याचा लाभ आपल्याला अनुभवता येईल. प्रभू रामाच्या प्राप्तीची इच्छा निर्माण झाली की बाकीच्या इच्छा नाहीशा होतात. विषयसेवनाचीही इच्छा नाहीशी होते. भौतिक कामनांची जागा रामचंद्राच्या कामनेने होते. मनाला अनेक रूपांचे आकर्षण असते, परंतु जे जे सुंदर दिसते ते सर्व रूपे नामाचीच आहेत. किंवा रामच इतक्या रूपाने नटला आहे अशी भावना नामसाधनेने घडते. रिता ठाव नाही राघवे वीण नाही असे समर्थच म्हणतात. संत कबीर म्हणतात, अंदर राम बाहिर राम, अंदर राम बाहिर राम, जहाँ देखूं वहाँ राजा ही राम, गुरु कृपांजन पायो मेरे भाई, हो सुन मेरे भाई, राम बिना कछु जानत नाही, राम बिना कछु जानत नाही. जागत राम सोवत राम, सपने में देखे राजा ही राम, गुरु कृपांजन. ही उच्चावस्था प्राप्त होण्यासाठी भगवत प्राप्तीची इच्छा इतकी तीव्र व्हावी की बाकीच्या इच्छा गळून पडाव्यात. भगवंत हेच आपले भाव विश्व व्हावे हीच आपली वृत्ती होऊन जावी. नामात रंगून जाण्यास एवढा मोठा लाभ आहे. हरिकीर्तन चिंतनाने हवे नकोपणाची वृत्ती निष्कामतेमध्ये परिवर्तित होते. सर्व वस्तूंची आसक्तीच दूर होते आणि मी व तूचे द्वंद्व दूर होऊन मनाची घालमेलच नाहीशी होऊन जाते. जय जय रघुवीर समर्थ.